नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला वाचूयात आज भाग त्रेचाळीसावा. पांडवांचा मामा शल्य आपली प्रचंड सेना घेऊन भाच्यांच्या मदतीला निघाल्याचं वृत्त आहे. खरं तर दुःशासन तिकडेच गेला आहे. बाल्हिक देशाचा राजा सोमदत्त आणि त्याची मुलं भुरी, भुरीश्रवा आणि शल यांची भेट घेऊन तो पुढे मद्र देशालाही जाणार आहे. म्हणजे शल्यानं दुःशासनाला धुडकावून लावला आहे की काय? द्वारकेकडूनही विश्वास बसू नये अशा वेगवेगळ्या वार्ता कानावर येत आहेत. गुप्तचर सांगत आहेत की यादवांचा मेळा आपापसातल्या दुहीनं पुरता पोखरून निघाला आहे. एका बाजूला वृष्णी आणि दुसऱ्या बाजूला भोज अंधक यांच्यात वैराग्नी धुसमस्त आहे. स्यमंतक मण्यावरून उद्भवलेला वाद अजूनही मिटलेला नाही. त्या मण्यासाठी सत्राजिताची हत्या केल्याबद्दल युयुधान सात्यकी अजूनही कृतवर्म्यावर डूख धरून बसला आहे. कृष्णही कृतवर्म्याचा तो अपराध विसरायला तयार नाही. कृतवर्म्यालाही कृष्णाचं एवढं पांडव प्रेम मुळीच मान्य नाही. त्याचा खरा ओढा तो दुर्योधनाकडेच. संधी मिळताच तो दुर्योधनाला येऊन मिळायला मागे पुढे पाहणार नाही. बलरामाचा विचार आणखी वेगळाच आहे. कौरव पांडवांच्या भांडणात यादवांनी पडू नये असंच त्याला वाटतं. युयुधान सात्यकी हा मात्र सोमदत्तासारख्या आपल्या पिढीजात हाडवैऱ्यावर सूड उगवायला उतावीळ झाला आहे. तो फक्त युद्धाची भाषा बोलतो. उपप्लव्य नगरीत तर त्यानं म्हणे प्रतिज्ञाच केली आहे, युधिष्ठिराला यातना देणाऱ्यांना त्याच्या पुढे नाक घासायला लावीन, नाहीतर ठार करीन. बलराम सामोपचाराचं बोलू लागला तर त्यालाही त्यानं मुळीच बोलू दिलं नाही. उलट त्यालाच दोष दिला. महाराजा द्रुपद, विराट यांनीही सात्यकीचंच म्हणणं उचलून धरलं. द्रुपद पुत्र धृष्टद्युम्नाला तर केव्हा एकदा द्रोणाच्या नरडीचा घोट घेईन असं झालं आहे. युद्ध अटळच ठरलं तर पांडवांचा सेनापती बहुधा तोच असेल.
भीमालाही दुःशासनाच्या रक्ताची तहान लागली आहे. अर्जुनाने बाण कर्णाच्या कंठनाल छेदण्यासाठी कधीपासून तयार ठेवला आहे. तिकडे धृष्टकेतू आदी पाचही केकय बंधूंना दुर्योधनाच्या मदतीनं आपल्या भावांचा बिमोड करायचा आहे. म्हणूनच विशोकादी इतर पाचही बंधू पांडवांना जाऊन मिळाले आहेत. किरमीर राक्षसाचा मुलगा अलंबुश बापाच्या आणि चुलत्याच्या हत्येच्या सुडासाठी कधीपासून युद्धात उतरायला उत्सुक आहे. बकासूर आणि किरमिराचा मोठा भाऊ अलाबुद भीमाला ठार मारायची संधीच शोधतो आहे. अलंबुश आणि अलायुध हे दुर्योधनाच्या बाजूनं युद्धात उतरणार हे हेरून पांडवांनी घटोत्कचाला कधीच रणनिमंत्रण पाठवलं आहे. राक्षसांच्या युद्धनीतीला तोंड द्यायचं तर त्यासाठी भीमपुत्र घटोत्कचासारखा राक्षस वीरच हवा हे कृष्णालाही चांगलंच माहित आहे. तिकडे किरातांचा राजा भगदत्त एकेकाळी पांडू राजाचा जिवलग मित्र असूनही आज आपल्या विराट गजसेनेसह पांडवांच्या विरोधात उभा ठाकला आहे. मगध देशाचा राजा सहदेवाविरुद्ध त्याचा भाऊ जलसंध हाच दंड थोपटून उभा राहिला आहे. सहदेव पांडवांना सहाय्य करणार आहे म्हणून जलसंध कोणत्याही क्षणी दुर्योधनाला येऊन मिळण्याची शक्यता आहे. नव्हे, त्याचा तसा संदेशही येऊन पोहोचला आहे. हे युद्ध आहे तरी कशासाठी? कोण कशासाठी लढणार आहे? कोणासाठी लढणार आहे? काहीच कळेनासं झालं आहे. कोणाशी गोड बोलून, कोणाला आमिष दाखवून जो तो आपलं बळ वाढवू पाहतो आहे. मद्र राजाला आपल्या पक्षात मी कसा मिळवून घेतो ते तू पाहत राहा, दुर्योधन कर्णाला म्हणाला होता. परंतु हे कसं शक्य आहे हे कर्णाच्या अजूनही लक्षात आलेलं नाही. तो आपल्या भाच्यांविरुद्ध शस्त्र कसा धरील? त्याच्या मदतीसाठीच तर तो प्रचंड सैन्य घेऊन मद्रदेशाहून निघाला आहे ना. एव्हाना शतद्रू नदी ओलांडून तो कुरुक्षेत्रापर्यंत आलाही असेल. तेथून उपप्लव्य नगरी फार दूर नाही. एकदा त्यांची भेट झाली की संपलंच. त्यांचं बळ कित्येक पटीनं वाढणार यात शंकाच नाही. दुर्योधन द्वारकेहून परत आला तो विजयी मुद्रेनच. वृष्णी अंधकांची विराट सेना त्याला कृष्णानं देऊ केली होती आणि तो स्वतः मात्र अर्जुनाचा सारथी होऊन त्याचे घोडे वळणार होता. एवी तेवी तो तटस्थ राहणं अशक्यच होतं. तेव्हा त्याची चतुरंग सेना मिळाली हे काही कमी नव्हतं.
परंतु हस्तिनापुरात पाऊल ठेवताच कळालेल्या त्या दुःखद वार्तेनं त्याची विजयी मुखमुद्रा शोकाने काळवंडून गेली. बंधू संग्रामजीत गेल्यापासून राधामाता खचली होती हे खरं, परंतु आताच असं काही अकल्पित घडेल असं वाटलं नव्हतं. आणि त्याचा मित्र कर्ण, राजकारणाच्या या साऱ्या धकाधकीत त्यानं आपल्या कौटुंबिक समस्यांची कुणकुणही दुर्योधनाला लागू दिली नाही. आणि वरून त्यानंच द्रुपदाच्या राजदूताला परतवून लावायची जबाबदारी स्वीकारली होती. दुर्योधनाचं मन पश्चातापानं पोळून निघालं. कर्णानं सांगितलं नाही आणि मीही विचारलं नाही. सारखं युद्ध, युद्ध आणि युद्ध, दुसरा विचारच डोक्यात शिरला नाही. हातातली सगळी कामं बाजूला ठेवून दुर्योधन कर्णाच्या वाड्याकडे धावला. सखा दुर्योधन समोर दिसतच कर्णाला शोकावेग आवरला नाही. उरात साठून राहिलेलं दुःख त्यानं मित्र दुर्योधनाच्या मिठीत रित केलं. शोकावेग ओसरल्यावर मूकपणे बसून राहिलेल्या दुर्योधनाला स्वतः कर्णानच द्वारकेचा वृत्तांत विचारला. दुर्योधन अर्जुनाच्या आधीच द्वारकेत पोहोचला होता. ज्याच्या भेटीसाठी द्वारकेत आलो आहोत त्याची भेट आधी घ्यावी म्हणून तो कृष्णाकडे गेला. तर म्हणे तेव्हा कृष्ण दुपारची वामकुक्षी घेत होता. दुर्योधन तसाच त्याच्या शयनकक्षात शिरला. आता कृष्णाला जाग येईपर्यंत थांबणं आलंच. तेवढ्यात कृष्णाच्या भेटीसाठी द्वारकेत पोहोचलेला अर्जुनही आलाच आणि कृष्णाच्या पायापाशी जाऊन बसला. पण कृष्णानं खळखळ तरी किती करायची? मी रणनिमंत्रण घेऊन आलो आहे असं दुर्योधनानं सांगताच कृष्ण म्हणाला, तुम्ही दोघे मला सारखेच आहात, पण अर्जुन तुझ्याहून लहान आहे, तेव्हा आधी मला त्याची मागणी ऐकू दे. त्यावर दुर्योधनानं आपण आधी आलो असल्याची जाणीव करून दिली तर म्हणाला, जाग आल्यावर माझी दृष्टी आधी अर्जुनावरच पडली, तेव्हा माझ्या दृष्टीनं तोच आधी आला आहे असं ठरतं. शिवाय तो लहानही आहे, तेव्हा त्यालाच आधी काय ते सांगू दे. एवढं सांगून आपली बाजू स्पष्ट करताना तो म्हणाला, तुमच्या या युद्धात माझा मोठा भाऊ बलराम तटस्थ राहणार आहे. मी स्वतःलाही शस्त्र धारण करणार नाही असा माझा निश्चय आहे. तेव्हा एकीकडे निशस्त्र असा मी आणि दुसरीकडे माझी वृष्णी अंधकाची विराट सेना, यातून काय निवडायचं असेल ते निवडा. अर्जुन, तू आधी सांग.
कृष्णाची निवड करताना अर्जुन म्हणाला, तू निशस्त्र असलास काय किंवा सशस्त्र असलास काय, जसा असशील तसा तू माझ्या पक्षात ये म्हणजे झालं. कृष्ण सारथ्य कर्मात तू अत्यंत कुशल आहेस. माझा सारथी म्हणून तू माझ्या सोबत असशील तर कुठलंही युद्ध जिंकणं मला अशक्य नाही. दुर्योधनाला साहजिकच दुसरा पर्याय स्वीकारावा लागला. दुर्योधनाच्या तोंडून तो सगळा वृत्तांत ऐकून घेतल्यावर कर्ण म्हणाला, तू त्याला तटस्थ राहायला सांगायला होतस. तसं झालं असतं तर फार बरं झालं असतं युवराज. पण कृष्ण तटस्थ राहिला नसता हे का कर्णाला माहित नव्हतं? आत्याच्या मुलासाठी कृष्णाचा किती जीव तुटतो हे त्याला चांगलं माहित होतं. म्हणूनच तर तो प्रत्येक वेळी पहाडासारखा त्यांच्या पाठीशी उभा राहिला होता. आणि आता तर पांडवांच्या अस्तित्वाचाच प्रश्न होता आणि अशा वेळी कृष्ण तटस्थ राहील ही गोष्ट कदापि अशक्य होती. त्याच्यासारखा धूर्त आणि धोरणी माणूस तटस्थ राहूच शकत नाही अंगराज. तो आपल्या पक्षात आला असता तरी शत्रूलाच सामील झाला असता. आमच्याकडच्या त्या चौघा म्हाताऱ्यांमध्ये आणखी एकाची भर पडली असती. त्यापेक्षा तो त्यांच्या पक्षात गेला आहे तेच बरं आहे. मी शस्त्र धारण करणार नाही हे त्याचं सोंग मला कळत नाही का? रथनिडावर तो का गप्प बसणार आहे? पण सगळ्या गोष्टी आता त्याच्या एकट्याच्या हातात राहिलेल्या नाहीत. तसं असतं तर माझे गुरु बलराम यांचं मन वळवण्यात तो निश्चितच यशस्वी झाला असता. कृतवर्म्यानं मला केवढं तरी आश्वासन दिलं आहे. लवकरच अंधकांच्या प्रचंड सेनेसह तो आपल्याला येऊन मिळाल्याशिवाय राहणार नाही, दुर्योधन म्हणाला. पण हे कृष्णाला मान्य आहे? सांगतो काय, सगळ्याच गोष्टी आता त्याच्या हातात राहिलेल्या नाहीत. वृष्णी आणि अंधक यांच्यात तर कधीपासून वैराग्नी धुमसतो आहे. तो केव्हा पेट घेईल हे सांगता येत नाही. त्यानं स्वतःच मला कृतवर्म्याची भेट घ्यायला सांगितली. माझे गुरु बलराम यांना आपली बाजू किती न्याय आहे हे चांगलं माहित आहे. तरीही उगाच संहार नको म्हणून ते या संघर्षापासून अलिप्त राहणार आहेत.
मद्रराज शल्यानं शतद्रू ओलांडली. क्षणाक्षणाला तो कुरुक्षेत्र जवळ करतो आहे हे कळताच दुर्योधन सतर्क झाला. त्यानं स्वतःच मद्रराजच्या भेटीला जायची तयारी सुरू केली. परंतु त्याच दिवशी मध्यरात्रीनंतर उपप्लव्य नगरीला गेलेला संजय हस्तिनापूरला परतला असल्याचा संदेश मिळाला. परंतु शाल्यराजाच्या स्वागतासाठी त्यानं आपले कित्येक विश्वासू सेनाधिकारी पुढे पाठवले. उत्कृष्ट प्रकारची मद्य तयार करणारे रसकर्मी, नर्तन गायन निपुण कलावंतांचे कित्येक ताफे, कित्येक सुंदर दासी आणि उत्कृष्ट मांसाहारी पदार्थ करणारे बल्लवाचार्य त्यांच्या सोबत होतेच. उपप्लव्य नगरीहून संजय काय संदेश घेऊन आला आहे हे पाहून तोही तातडीनं शल्याच्या भेटीला जाणार होता. चंदन मिश्रित सुवासिक जलानं धुवून स्वच्छ केलेल्या राजसभेच्या सुवर्णवर्णी फरसबंदीवर ठेवलेल्या रत्नखचित आसनांवर सर्व सभाजन स्थानापन्न झाले असल्याची माहिती मिळताच धृतराष्ट्र म्हणाला, संजय, माझ्या पुत्रांसह कित्येक शूर असे क्षत्रिय वीर ज्या सभेत उपस्थित आहेत अशा या सभेत मी तुला आज्ञा देतो. पुत्र युधिष्ठिर काय म्हणाला ते तू स्पष्टपणे सांग. हे महाराज, संजय सांगू लागला, पितामह, महात्मा विदुर, गुरुद्वय आणि सर्व ज्येष्ठांना प्रणाम सांगून धर्मराज युधिष्ठिर म्हणाला, सलोखा झाला तर महाराजाचे पुत्र किंबहुना आम्ही सारेच एका फार मोठ्या विनाशापासून वाचलो असं होईल. मला युद्ध नकोच आहे. मी शांतता प्रिय माणूस आहे हे तू जाणतोसच. आमचं राज्य परत मिळणार असेल तर झालेले अपमान, भोगाव्या लागलेल्या यातना हे सारं विसरायला आम्ही तयार आहोत. महाराजा, युधिष्ठिरानं तुला एक प्रश्न विचारला आहे. तो म्हणाला, महाराज धृतराष्ट्र यांनीच मला इंद्रप्रस्थाचं राज्य दिलेलं आहे. असं असताना आता ते मला त्यापासून का वंचित ठेवत आहेत? युवराज, तुझ्यासाठीही त्यानं एक संदेश पाठवला आहे. तो म्हणाला, पृथ्वी विशाल आहे, कौरव पांडवांना निश्चितच सुखानं राहता येईल. पाच गावांचं राज्य मिळालं तरी आम्हा पाच भावांना ते पुरेसं आहे. याचा अर्थ मी युद्धाला भीतो आहे असा मात्र नाही. तू म्हणशील तर मी युद्धालाही तयार आहे. भीक मागणं धर्मविरुद्ध आहे आणि अपकीर्तिकारक आहे. दुर्योधनानं आमचं राज्य परत करावं किंवा युद्धाला सामोरं जावं.
सौम्य शब्दात का होईना युधिष्ठिरानं राज्याचा आग्रह कायम ठेवला आहेच हे पाहून दुर्योधनाचं मस्तक तडकलं. आणि अर्जुन अर्जुन तो शांतता प्रिय अर्जुन काय म्हणाला संजया, सांग. अधीरपणे धृतराष्ट्रानं पृच्छा केली. अर्जुन काय म्हणाला ते दुर्योधनानं आणि कर्णानेही ऐकावं असं त्याला फार वाटत होतं. त्यानं दिलेला निरोप मला युवराजापर्यंत पोहोचवलाच पाहिजे महाराजा. इंद्रप्रस्थाचं राज्य आणि युद्ध हे दोनच पर्याय अर्जुनानं युवराजासमोर ठेवलेले आहेत. तो म्हणाला, मी आणि श्रीकृष्ण दोघे मिळून दुर्योधनाचा वंशच्छेद करणार आहोत. माझं धनुष्य कधीपासून युद्धासाठी आतुर झालं आहे. माझे बाण भात्यातून डोकावत आहेत. दुर्योधनाला सांग की त्याचे वाईट दिवस जवळ आले आहेत. लवकरच त्याला आपल्या कृतकर्माची कटू फळं भोगावी लागणार आहेत. धर्मराज युधिष्ठिर जय मिळवण्यासाठी त्वरा करतो आहे. म्हणजे म्हणजे कृष्णही अर्जुनाशी सहमत आहे की काय? तो तो काय म्हणाला संजया, सांग. धृतराष्ट्राचा धीर आता पुरता खचत चालला होता. तो म्हणाला, संधी होत असेल तर त्यासारखी आनंदाची गोष्ट दुसरी नाही. असं घडलं तर ते धृतराष्ट्राच्या मुलांना मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढल्यासारखंच होईल. पांडवांना त्यांचं राज्य परत मिळालंच पाहिजे. या पलीकडे त्यांना काहीच नको आहे. शांतता किंवा युद्ध हे दोनच पर्याय आता समोर आहेत. काय निवडायचं ते महाराजांनाच ठरवायचं आहे. अटळ पर्याय समोर दिसत असतानाही काय निवडायचं हे महाराजांनाच ठरवायचं आहे असं सांगून स्वतः नामानिराळ राहण्याची कृष्णाची ती मखलाशी पाहून धृतराष्ट्राच्या मनाचा थरकाप झाला. महाराजा असहाय्य झालेला पाहून त्याच्या मदतीला धावून येत दुर्योधन म्हणाला, ते द्युतात राज्य हरले यात आमचा काय दोष? त्यांना वनात जावं लागलं ते द्युताची अट पूर्ण करण्यासाठी. द्युताच्या व्यसनापायी आपल्याच हातानं राज्य घालवायचं आणि आता ते परत मिळावं म्हणून युद्धाच्या धमक्या द्यायच्या, हा कुठला न्याय आहे? द्युतात हरलेली संपत्ती कधी परत मिळते का? एवढीही अक्कल त्या स्वतःला धर्मराज म्हणवणाऱ्या युधिष्ठिराला असू नये का? पण पण अशा धमक्यांना भिणारा हा दुर्योधन नव्हे. त्यांना जे काय मिळवायचं असेल ते आता लढूनच मिळवावं लागेल.
युद्धालाही त्यांची तयारी आहे महाराजा, खाली मान घालून संजय म्हणाला. असं म्हणतोस? बघ बर, त्यांचं सेनाबल तरी असं कितीसं आहे संजया? अगतिक होऊन महाराजा म्हणाला. हे तू काय विचारतो आहेस महाराजा? कृष्णासारखा हितचिंतक त्यांच्या पाठीशी आहे हे तू जाणतोसच. शिवाय महारथी राजा द्रुपद, त्याचा पुत्र धृष्टद्युम्न, मत्स्य नरेश विराट, त्याचा पुत्र श्वेत, युयुधान, सात्यकी, चेकितान, उत्तमौजा यांच्यासारखे महाप्रतापी वीर, यांच्या खेरीज स्वतः भीमार्जुनासह पाचही भाऊ, महारथी अभिमन्यूसह त्याचे इतरही पाच पराक्रमी पुत्र आणि आणखी असे कितीतरी बलाढ्य वीर योद्धे. ते वीर असतील तर आम्ही काय शंड आहोत की काय? दुर्योधन कडाडला. उलट उलट अनेक बाबतीत आम्ही त्यांच्यापेक्षा कित्येक पटीनं वरचढ आहोत. दुर्योधन बोलतच होता, परंतु पुढे.